आणि तुम्हाला सांगू का मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज बोलण्याची गोष्ट नाही हा. काय काय लोक म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनात काय सांगावे. तुम्हाला सांगू का, इतके मोठे कार्यक्रम होतात, सप्ते वगैरे, ते सगळे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे होतात. जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर किती फरक पडला असं सांगतो तुम्हाला. आमदार लक्ष द्या, महिला मंडळ इकडे बघा, माझ्याकडे फोकस माझ्याकडे करा. आता जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आता आम्हाला एवढा कार्यक्रम करायचा आहे मोठा, एवढे लोक बोलवायचे, तर आम्हाला पहिलं काय करावं लागलं असतं, औरंगाबादला किंवा आता अहिल्यानगर झालं पण ते अहमदनगर होतं, तिकडे जावं लागलं असतं. आणि त्यांना मुजरा करावा लागला असता, हुजूर. मग ते म्हणले असते, क्या काम है आपका पंडितजी? ते काय म्हणले असते आम्हाला, पंडितजी, पंडितजी आपका क्या काम है? म्हणलं आपण म्हणले असते पंडितजी नाही, हम महाराज है महाराज. ठीक है ठीक है, क्या काम है आपका? मग त्यांना सांगावं लागलं असतं, हुजूर हमें श्री गुरु कृपा वारकरी शिक्षण संस्थे का 2 दिन का सप्ताह बिठाने का है. क्या सप्ताह बिठाने का है? मग ते म्हणले असते, ये सप्ताह बिप्ताह मतलब क्या होता है? मग आपल्याला तो आम्हाला सांगावं लागलं असतं, हुजूर जो हमारा परमपिता परमेश्वर है ना, पंढरी का परमात्मा, उनका गुणगान गाना पड़ता है. ठीक है ठीक है, चलेगा चलेगा, लेकिन पंडित जी इतने सब लोग क्यों लगते हैं? मग त्याला सांगावं लागलं असतं. ते म्हणले असते, हे अफ्तार भाई, सत्तार भाई, रफीक भाई, अजित भाई, मजीद भाई, ये क्या करते? मग त्यांना सांगावं लागतं, हे ना 2 तास महाराज मुद्दे पे आया की परमान देते. ठीक है ठीक है, ये रमजान भाई और ये चांद भाई, हे 2 तास दिवसा बुम बुम परांडा बुम बुम परांडा, बितडाच्या कडकडे बितडाच्या कडकडे बजत आहे. बर ठीक है ठीक है, और आप क्या करते हो अजीब भाई? मग मी सांगितलं, मग ह्यांनी सांगितलं, हे अजीब भाई ना 2 तास दिवसा बडबड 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 करताय. ठीक है ठीक है, चलेगा चलेगा, तो करो. मग इतकी आज जर त्यांची घेतली असती आणि मग हा कार्यक्रम केला असता. आता एवढे कष्ट करावे लागतात का? आमच्या मर्जीने आम्ही हा कार्यक्रम ठरवला, महाराजांना सुद्धा सांगितलं नाही, आमच्या आमच्या मर्जीने केला, डायरेक्ट केला. कुणाला सांगितलं का? का छत्रपती शिवाजी महाराजांचे उपकार आहेत आपल्यावरती आणि हे उपकार तुम्हाला आम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. किती उपकार आहेत तुम्हाला सांगू का? कोणाचा इतिहास आम्हाला काय देऊन जाईल हे सांगता येत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आम्हाला स्वराज्य देऊन गेला हे आम्ही प्रामुख्याने छाती ठोकून सांगू शकतो. कसा होता राजा सांगू का? धन्य धन्य शिवाजी शूर,
धन्य धन्य शिवाजी सुर.
पहिला म्हणता टाळे वाजवा टाळे, पवाडा आहे पवाडा.
टाळ टाळ असं शबा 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 टाळकरी.
धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जर जर बाजूनी प्राणी कृष्ण मोगल, कीर्तीचा ताटे गतनाथ धीर दी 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 दी. महिला मंडळ टाळी झाली पाहिजे.
टाळ्या. आपण हिंदू धर्मातले मुलं आहेत, आपण हिंदू धर्मातल्या शिवाजी महाराजांच्या मावळे आहेत.
टाळी टाळी टाळी. हा शाबास शाबास शाबास.
टाळी झाली पाहिजे, हात वरती करून टाळी टाळी. एक वाक्य सांगू का? अरे ताकद सगळ्यांच्या मनगटात होती, ताकद सगळ्यांच्या मनगटात होती, तलवार सगळ्यांच्या हातात होती, ताकद सगळ्यांच्या मनगटात होती, तलवार सगळ्यांच्या हातात होती, पण या सगळ्यांना एकत्र मिळून लढण्याची ताकद फक्त आणि फक्त माझ्या शिवबा राजाच्याच होती, फक्त आणि फक्त शिवबा राजाच्याच होती. आणि अशा मावळ्यांना शिवबा राजाच होती ती. अरे धन्य ती जिजाई जिच्या हाती पाळण्याची दोरी. हा, त्या माई माऊलीला छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, सोन्याचं ज्ञान अमृत पाजवलं. अरे एक जातीचा नाही तर 18 पगड जातीचा मावळा तयार करण्याचं स्वप्न जिजाबाई साहेबांनी रंगवलं आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांना पूर्ण केलं. कसे होते मावळे? सह्याद्रीचे शूर मावळे,
सह्याद्रीचे शूर मावळे,
सह्याद्रीचे शूर मावळे, तरी थोडे रंग सावळे, प्राण देती रयतेसाठी, प्राण देती रयतेसाठी.
प्राण दैत्यसाठी, प्राण देती दैत्यसाठी.
आणि अशा मावळ्यांना मारण्याकरता अनेक डाव रचले गेले मंडळी, अनेक डाव रचले गेले. माझ्याकडे बघा, माझ्याकडे अनेक डाव रचले गेले. अरे कोण मारणार त्या शिवाजीला? कर्नाटकामध्ये विडा उचलण्यात आला अण्णा. कुठे? कर्नाटकामध्ये. कोण मारणार त्या शिवाजी महाराजांना? कोणी पुढे येत नव्हतं. आणि त्या गर्दीतून आवाज आला, हा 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 हा, मैं मारूंगा तो शिवाजी को मैं. आणि तो होता अफजल खान. अफजल खान पुढे आला आणि त्याने तो विडा उचलला. आणि खान निघाला बिटर, कर्नाटक मधल्या बिटरगाव मधून, कर्नाटक मधल्या बिटरगाव मधून खान निघाला. आणि जसा महाराष्ट्रामध्ये येऊ लागला तसा माझ्या माय बहिणीची इज्जत लुटू लागला, शेती उद्ध्वस्त करू लागला. आणि खान आला, पहिलं गाव लागलं, खान महाराष्ट्रामध्ये आला, पहिलं गाव लागलं ते म्हणजे तुळजापूर. तुळजापूर मध्ये आला आणि संबळ वाजू लागला. ओम महाराज संबळ वाजू लागलं. संबळ संबळ वाजताय, कसं वाजताय? अनादी निर्गुण
गुण प्रगटली भवानी,
प्रगटली भवानी महिषासुर मर्दन लागोनी, महिषासुर मर्दन लागोनी, तपाची करावया झाडणे,
महिषासुर मर्दन लागोनी, त्रिविध तपाची करावया धाडणी,
भक्त लागे तू पावसी निर्वाणे.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा
जोगवा मागेन, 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 मागेन.
दारुगड बये दारुगड.
बये,
दारू गडबाई आता दारू गडबाई,
दारी आलो दारुगड बये,
दारी आलो दारू गडबाई, दारू गडबाई आता दारू गडबाई, दारू गडबाई आता दारू गडबाई,
दारुगड बये, दारुगड बये, दारी आलो दारुगड बये.
दारी आलो दारू गडबाई,
आई कृपा करी माझ्यावरी जागा मी तोरात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागा मी आता गोंधळा भवानी गोंधळाला ये उधव.
तरी माझ्या बरे जागा मी जोरात सारे, गोंधळ आला गोंधळ मांडीला भवानी गोंधळ आला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळ आला ये.
आणि मंडळी खान आला, खानानं तुळजापूर सोडलं, पुढलं गाव लागलं, पुढलं गाव लागलं कोणतं? पंढरपूर. पंढरपूर मध्ये खान आला आणि पंढरपूर मध्ये वाजत होते अभंग. घेई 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 माझे वाचे वाचे रे गोड नाम विठोबाचे.
घेई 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 माझे वाचे वाचे गोड नाम विठोबाचे.
घेई घेई
घेई माझे वाचे वाचे गोड नाम विठोबाचे.
घेई घेई माझे वाचे वाचे गोड नाम विठोबाचे.
आणि मंडळी खानानं पंढरपुरामध्ये कत्तलखाना उभा केला आणि तो कत्तलखाना मंडळी आज सुद्धा पंढरपूरमध्ये आहे बरं का. आणि कत्तलखाना खोलला, पुढे आला, पुढे आला त्यानंतर आला आता प्रतापगडला खान आला. प्रतापगड मध्ये खान आला, भेटीची वेळ ठरली, मस्तपैकी सोन्या चांदीने मारून टाकलेला शामिना उभा केला, शामिना उभा केला आणि भेटीची वेळ ठरली. सगळ्यांना एकच चिंता होती, अरे कोण मरणार, कोण वाचणार, आपला राजा वाचेल का नाही. भेटीची वेळ ठरली. अखेर शिवराजांच्या शामिनामध्ये अफजल खान शामिनामध्ये शिवाजी महाराज आले. आले ना अफजल खान मोठ्याने म्हणला, अफजल खान मोठे म्हणला, आवो शिवा गले लग जाओ, असं म्हणलं. त्याला शिवाजी महाराज पुढे आले आणि गळा भेट होणार आलिंगन दिलं. अफजल खानानं कसं आलिंगन दिलं? आलिंगन शिवबाला आलिंगन
आलिंगन शिवबाला दिलं, आलिंगन शिवबाला दिलं,
आलिंगन शिवबाला दिलं, आलिंगन शिवबाला दिलं,
आलिंगन शिवबाला दिलं, आलिंगन शिवबाला दिलं.
आलिंगन
आलिंगन शिवबाला दिलं, आलिंगन शिवबाला दिलं.
कत्कन दाबिल त्याला, त्यानं कत्कन दाबिल त्याला,
ज्ञान खडखड दाबिला त्याला,
त्यानं कक्क दाबिलं त्याला, त्यानं कक्क दाबिलं त्याला,
कट्यारी सवार त्यानं केला, कट्यारी सवार
वार केला, वार केला,
कट्यारीनं वागण केला, कट्यारीनं वागण केला,
राजानं डाव ओळखिलं,
डाव ओळखला,
डाव ओळखीला,
राजानं डाव ओळखिलं,
राजानं डाव ओळखीला,
राजानं डाव ओळखला,
वाघ नक्यात मारा केला, वाघ
वाघ मारा केला.
अरे नक्यात
आता पोतळ बाहेर ओढिला,
अंगणीत बाहेर ओढिला,
आता पोतळ बाहेर ओढिला.
खानाचा कोट बाहेर ओढिला,
अरे पाडला शिवबान अफजल खानाला पाडला, पाडला,
फाडला जीवबाण अफजल खानाला फाडला,
ए पाडला शिवबान अफजल खानाला पाडला.
फाडला जीवबाण अफजल खानाला फाडला.
अफजल खान पडला पडला.
आणि मंडळी खान मोठ्याने ओरडला दिया. आणि असं ओरडल्याच्या नंतर अफजल खानाचा जो अंगरक्षक आहे सय्यद बंड, तो पळत आला आणि पळत आला टाळ मंडळी.
टाळ.
आणि पळत आल्याच्या नंतर शिवाजी महाराजांवरती वार करणार तेवढ्यात आपला सुद्धा एक अंगरक्षक होता, काय नाव त्याचं? जिवाजी. तेवढ्यात जिवाजी आला. छत्रपती शिवाजी महाराज सय्यद बंड वार करणार तेवढ्या जिवाजीकडे होती भवानी तलवार, त्याने चपकीनं वार केला आणि सय्यद बंडाचा हात कापून काढला. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. असं प्रतापगडचे युद्ध झालं. प्रतापगडचे युद्ध झाले हो, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पाप सारे गेले, युद्ध झाले, पाप सारे गेले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णाचा घाट, माटी शाहीचा मान लागला रजी रजी जी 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 जी. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज
की
धर्मवीर संभाजी महाराज
महाराज की.
हर हर
महादेव,
जय भवानी.
जय शिवाजी.